घरात या दिशेला लावा श्रीराम दरबाराचा फोटो, कायम नांदेल सुख समृद्धी. जीवनातील सर्व समस्यांचे समाधान रामायणात दिले आहे, जे सर्व लोकांच्या शाश्वततेवरील विश्वासाला सूचित करते. यासाठी धार्मिक विद्वान दररोज रामायणाचे पठण करण्याचा सल्ला देतात. रामायण हा एक अतिशय पवित्र दस्तऐवज आहे, ज्यात प्रभू श्रीरामाच्या जीवनाशी संबंधित प्रत्येक गोष्टीचा उल्लेख केला आहे. आजही अनेक घरांमध्ये रोज रामायणाचे पठण केले जाते. याशिवाय संपूर्ण अंगणात रामजींची पूजा केली जाते. विशेषतः दिवाळीच्या दिवशी राम दरबाराची पूजा केली जाते, कारण या दिवशी प्रभू राम 14 वर्षांनी अयोध्येत परतले. असे मानले जाते की ज्या घरात रामायण घडते तेथे नकारात्मक शक्ती नसतात, तसेच त्या व्यक्तीच्या सर्व चिंता आणि समस्या दूर होतात. चला तर जाणून घेऊया घराच्या कोणत्या दिशेला श्री राम दरबाराचे चित्र असावे. 22 जानेवारी 2024 रोजी होणारा प्राणप्रतिष्ठापना 22 जानेवारी 2024च्या दिवशी इतिहासात नोंदवला जाईल, कारण या दिवशी अयोध्येत नव्याने बांधण्यात आलेले राम मंदिरात प्रभू श्रीरामाची प्राणप्रतिष्ठापना केली जाईल. या निमित्ताने सर्वांनाच अयोध्येत जाऊन या कार्यक्रमात सहभागी होता येणार नाही. अशा परिस्थितीत घरी पूजा करून तुम्ही प्रभू रामाचे आशीर्वाद घेऊ शकता. राम दरबार कोणत्या दिशेला असावा? घरात राम दरबाराचा फोटो घराच्या पूर्व दिशेला लावण्याचा सल्ला दिला जातो. यामुळे तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा येईल. अशा स्थितीत कुटुंबाच्या आरोग्याची स्थिती सुधारेल आणि घरातील वास्तूशी संबंधित कमतरता दूर होईल. जेव्हा कुटुंबातील सर्व सदस्य एकत्र राहणार तेव्हा वेळोवेळी मतभेद आणि संघर्ष उद्भवतात. वास्तुशास्त्रात अनेक धार्मिक साधने आहेत जी या समस्या सोडवू शकतात. श्री राम दरबार हा देखील या संग्रहापैकी एक आहे. घरामध्ये श्री राम दरबाराची स्थापना केल्याने घरातील सदस्यांची भावना दृढ होते. सर्वांप्रती आदराची भावना जागृत होऊन परस्पर प्रेम वाढेल. या श्री राम दरबाराचे घरातील सर्व सदस्यांनी दर्शन घ्यावे. यामुळे घरातील सर्व सदस्यांमध्ये सकारात्मक विचारांचा प्रवाह वाढतो. सर्व सदस्यांमध्ये त्याग, बांधिलकी आणि सहकार्याची भावना वाढते आणि सभागृहाची आर्थिक स्थिती मजबूत होऊ लागते. असे मानले जाते की संपूर्ण दरबारासह भगवान रामाची पूजा केल्याने घरात सौहार्द आणि आनंद येतो, तसेच नकारात्मक भावनांना घरापासून दूर ठेवते. तथापि काही लोक केवळ सणांच्या वेळीच रामदरबार आणि पूजा सेवा आयोजित करतात. पौराणिक मान्यतेनुसार रोज रामदरबाराची पूजा केल्याने मोक्ष प्राप्त होतो आणि कुंडलीतही ग्रह दोषही दूर होतात.